कोपरगाव येथे संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांची 648वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी. महिलांचे टाळ व लेझिम पथक व लहानग्यांची लाठीकाठी प्रात्यक्षिक ठरले मिरवणुकीचे खास आकर्षण. राष्ट्रीय चर्मकार महासंघ संचलित शहर व तालुका चर्मकार संघ यांच्या वतीने कोपरगाव येथे श्री संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांची 648वी जयंती राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष माजी मंत्री बबनराव घोलप यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. कोपरगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळ श्री संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांची भव्य अशी प्रतिमा उभारून प्रतिमा पूजन व पालखी पूजन श्री वसौ किसनराव कानडे यांच्या हस्ते करण्यात आले. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथे शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन करून पुष्पहार घालून पालखी मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. या मिरवणुकीत चर्मकार महिलांचे टाळ व लेझिम पथक आणि चिमुकलीने सादर केलेले लाठीकाठी प्रात्यक्षिक हे प्रमुख आकर्षण ठरले. छत्रपती शिवाजी महाराज स्मारक उद्यान येथून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, बसस्थानक, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळा चौक, Godavari petrol pump, market yard, जुना टाकळी नाका, समाज मंदिर अशी भव्य पालखी मिरवणूक झाली. पालखीचे आगमन समाज मंदिर मार्गावर प्रवेशद्वारावर होताच महिलांनी मार्गावर सडा रांगोळी काढत घरावर गुढी उभारून पालखीचे पूजन करून स्वागत केले. त्यानंतर समाज मंदिर येथे हरिभक्त परायण उकिरडे महाराज यांनी श्री संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांच्या महान कार्याचे महत्त्व प्रवचनाद्वारे विशद केले.
गुंडूर नावाचं स्थान आणि त्या ठिकाणी महाराजांनी जन्म घेतला, अवतार घेतलेला आहे. जन्म म्हणजे अवतार. देवाचा संतांचा जन्म उत्सव असतो, जन्मदिन नाही. आणि त्यांनी अवतार घेऊन काय कार्य केलं जे भगवंतांनी करायचं असतं. प्रत्येक जाती धर्मामध्ये, माळ्यामध्ये सावता महाराज झाले, सोनारामध्ये नरहरी महाराज झाले, तुकाराम महाराज झाले, सगळ्या प्रकारचे संत झाले. परंतु कार्य एकच होतं का भगवंताचं कार्य सगळ्यांच्या घराघरामध्ये पोहोचावं, त्यांना भजनाला लावावं. कारण या कलियुगामध्ये तर सगळ्यात महत्वाचं सांगितलेलं आहे का भजन हे तुका म्हणे येथे भजन प्रमाण काय थोरपण जाळावे ते भजन. कृतयुगी शमदमादी साधन, त्रेतायुगी वेदोक्त यज्ञ, द्वापारी आगमोक्त पूजन तंत्रविधान विधियुक्ते, कलियुगी हेची थोरी नाम संकीर्तनावरी चौवर्णाते उद्धरी ते तर पाहे श्री शूद्र.
आणि हा ज्या कुळात भगवंताने अवतार घेतला, पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. हरीचे दास म्हणजे भगवान ज्या ठिकाणी अवतार घेतो ते पवित्र कुळ होतं, ते पवित्र ते कुळ, पावन तो देश, भारत देश पावन आहे आणि ते कुळ पवित्र आहे. आणि अशा ठिकाणी रोहिदास महाराजांनी जन्म घेतला. माऊली, निवृत्तीनाथ, सोपान काका, मुक्ताबाई यांना तर वाळीत टाकलं होतं हो ना हो, यांना किती त्रास दिला आणि त्रास दिला म्हणूनच ते मोठे झाले महाराज. ज्या संताला त्रास दिला जातो ना तेच संत मोठे होतात. रोहिदास महाराजांना खूप अडचणी आल्या, त्यांना सत्संगामध्ये येऊ देत नव्हते, परंतु ते जिथे जायचे त्या ठिकाणी त्या लोकांना चमत्कारच अनुभवायला यायचा. प्रत्यक्ष राजाने त्यांना जवळ स्वीकारलं होतं, अनुभव आला होता. काय अनुभव आला राजाला? अरे एक ब्राह्मण होता आणि काशी यात्रेला, काशीच्या तीर्थासाठी स्नानासाठी गेला. स्नानासाठी गेला आणि राजाचा तो पुरोहित होता. राजाने त्याला काही पैसे दिले त्याच्याजवळ आणि ते नाणं दिल्यानंतर तो निघाला. परंतु जवळ आल्यानंतर, काशीजवळ आल्यानंतर त्याची चप्पल तुटली गेली, म्हणून तो चांभाराकडे गेला. आणि रोहिदास महाराज त्या ठिकाणी ते काम करीत होते. ते गेल्यानंतर त्याने ते काम करून घेतलं ते आणि पैसे दिले. पैसे दिल्यानंतर रोहिदासांनी काय केलं, ते पैसे त्याला तसेच परत दिले, परत दिले त्याला. आणि काय सांगितलं, हे गंगामाईला टाका म्हटले. तुम्ही गंगामाईकडे चालले आहात ना, मग हे गंगामाईला अर्पण करा. त्या ब्राह्मणाने ते घेतले, निघाला. गंगामाईमध्ये स्नान केलं. निघायच्या वेळेला तो विसरला होता, परंतु पुन्हा ध्यानात आलं त्याच्या. ध्यानात आल्यावर त्याने पुन्हा तो ते नाणं घेतलं आणि तो असा टाकायला लागला. तेवढ्यात गंगामाईने ते वरचे वर झेललं, ते नाणं झेललं गंगामाईने वरचे वर.
आणि रोहिदासांची जे नाणं होतं ते स्वीकारलं आणि थोड्या वेळातच एक असं हात वर आला, हात गंगामाईतून असा वर हात आला आणि त्या हातामध्ये काय होतं, एक रत्न जडित सुवर्ण कंकण होतं महाराज. सुवर्ण कंकण त्या हाताने त्या ब्राह्मणाकडे दिलं, ब्राह्मणाने ते घेतलं ते आणि एक आवाज निघाला, हे रोहिदासांना हे कंकण द्या म्हणून सांगितलं.
यावेळी महाप्रसादाचे मानकरी सौ कल्पना राजभोज, सौ अश्विनी व डॉक्टर दिनेश बोबडे यांच्या तसेच ITIमध्ये देशात द्वितीय व राज्यात प्रथम आलेल्या प्रवीण राजभोज, टाळ व लेझिम पथकातील सर्व महिलांचा पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्यानंतर प्रमुख पाहुणे जिल्हाध्यक्ष अशोक वाघचौरे, शशिकांत थोरात, जालिंदर वाघचौरे, संजीवनी सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन, राष्ट्रीय चर्मकार महासंघ उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष दिलीप कानडे, उत्तर महाराष्ट्र महिला आघाडी अध्यक्षा मनीषाताई पोटे, समाजातील ज्येष्ठ माजी तहसीलदार DR Dushing साहेब, भाऊसाहेब कानडे, वारीचे सरपंच सतीश कानडे, सौ उषाताई दुशिंग, संजीवनी उद्योग समूहाचे परागजी संधान, नगरसेवक रवींद्र पाठक, नगरसेवक दीपक वाजे, दीपक गायकवाड आदी पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक राष्ट्रीय चर्मकार महासंघ माजी जिल्हा अध्यक्ष अशोकराव कानडे यांनी तर सूत्रसंचलन वसंतराव थोरात यांनी केले. तर आभार तालुका अध्यक्ष माधवराव पोटे सर व शहराध्यक्ष गणेश कानडे यांनी मानले. जे आमदार आशुतोषदादा काळे यांनी समाज मंदिराकरिता वॉल कंपाऊंड काम पूर्ण करून नव्याने 10 लक्ष रुपये निधी मंजूर केल्याबद्दल आमदार काळे यांच्या अभिनंदनाचा ठराव करून संयोजकांनी आभार मानले. तसेच माजी आमदार स्नेहलता कोल्हे यांनी त्यांच्या काळात समाज मंदिर बांधले होते ती आठवण करत संजीवनी उद्योग समूह दरवर्षी साखर पोते देतात, त्याबद्दल कोल्हे परिवाराचे संयोजकांनी आभार मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी युवा जिल्हाध्यक्ष दत्ता दुशिंग, संजय पोटे, देविदास कानडे, राकेश धाकतोडे, संजय कानडे, मयूर कानडे, संदेश कानडे, संतोष दळवी, संतोष बारसे, गणेश शिंदे, गणेश दळवी, सागर पोटे, संतोष शिंदे, ॲडव्होकेट रमेश दुशिंग, जगन कानडे, रमेश मगर सर, संकेत कानडे, बबलू कानडे, अनिल कानडे, दत्तात्रय पठाडे, योगेश मगर, गोरक्षनाथ कानडे, महेश कानडे, संदेश कानडे, भैया कानडे आदींनी परिश्रम घेतले. टाळ व लेझिम पथकामध्ये सौ स्नेहलताताई कानडे, सौ जयश्री कानडे, सौ मोनिका दुशिंग, पूजा जाधव, सौ उषा कानडे, सौ सुरेखा कानडे, सौ शोभा कानडे, रुपाली बनसोडे, कुमारी श्रेया जाधव, कुमारी ईश्वरी कानडे, सौ संगीता कानडे, सौ मीराबाई दुशिंग, सौ चंद्रकला कानडे, सौ लीलाताई पोटे, गिरिजाताई कानडे आदींनी सहभाग घेतला होता. ईश्वरी कानडे हिने यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या गीतावर नृत्य सादर केले. तर आराध्या दुशिंग व दिव्या दुशिंग यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सुंदर गीत सादर केले.
प्रथम मी सर्व महिलांचे, माझ्या भगिनींचे खूप आभार मानते. त्यांनी इतकं छान लेझीम टाळ मृदुंग इतकं सुंदर ताळमेळ बसवला. त्यात मला माझं म्हणजे त्यांच्या अभिमानात माझी मान खूप उंच वाटू राहिली. मला असं वाटतं मीच खूप काही केलं असं वाटतंय. इतकं छान केलं. आणि ज्या महिलांनी आज कोपरगावमध्ये जो म्हणजे एक काय म्हणतो उत्थांग केला की आमच्या महाराष्ट्रात कोणी असं मृदुंग टाळ केलाच नसेल, म्हणजे अजून तरी मी पाहिलंच नाही लेझीम. आपलं हे पहिला आपलं म्हणजे प्रयत्न होता आणि अजूनही परत खूप काही अजून करू शकतो आपण. मागच्या वर्षी ढोल पथक केला तेव्हा प्रयत्न पण खूप सुंदर झालं होतं आणि त्याहीपेक्षा आज खूपच सुंदर झालं. मला खूप म्हणजे खूप गर्व आहे तुमच्यावर सगळ्यांवर, म्हणून मी इतकी लांब येते राहून तुम्ही तिथे बघायला. <laughs> माझ्या वहिनी म्हणजे ज्या माझ्या भावजाया आहेत, त्या काकू का मावशी वगैरे सगळ्या आहेत, त्यांचा पण मला खूप अभिमान आहे. त्यांनी सगळ्यांना प्रतिसाद देतात. ज्या सुना आहेत त्या सुद्धा बाहेर येत आहेत, नवीन लग्न आहेत त्याही बाहेर येतात. म्हणजे आपलं समाजाचं खूप काही म्हणजे नाव खूप पुढं पुढं होत चाललंय की जे काही आहे म्हणजे महिलांचं जे संघटन आहे ते खूप अजून मजबूत व्हावं, अजून महिलांनी खूप काही करावं आणि आपलं नाव मोठं करावं. आपल्या ज्या मुली आहेत आता त्यांना आपल्या समाजाविषयी जी माहिती भेटते ती जुने ज्या आहेत त्या खूप प्रयत्न करतायत की त्यांनी बाहेर यावं. आणि काही सुना अशा आहेत आत्ताच लग्न होऊन त्या लेझिम पथक मध्ये जॉईन झाल्यात. खूप आनंद वाटला मला.
श्री संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांची 648वी जयंती निमित्त राष्ट्रीय चर्मकार महासंघ संस्थापक अध्यक्ष आदरणीय बबनरावजी घोलप साहेब उर्फ नानासाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही दरवर्षी सालवादप्रमाणे गुरु रविदास महाराज यांची जयंती साजरी करीत असतो. याही वर्षी सालाबादप्रमाणे गुरु रविदास महाराज यांची 648 जयंती मोठ्या उत्साहात संपन्न झाली. छत्रपती शिवाजी स्मारक येथे गुरु रविदास महाराज यांचे भव्य फ्लॅक्स व स्टेज करून त्यांनी तेथे पालखीची पूजा व रविदास महाराजांची पूजा करण्यात आली. त्यानंतर आमचं ह्या वर्षाचं आकर्षण म्हणजे महिलांचं टाळ पथक व लेझिम पथक होतं. त्याच्यामध्ये सर्व कोपरगावचं लक्ष वेधलं गेलं आणि आम्हाला असं आनंदाची एक गोष्ट सांगूशी वाटते का या मागच्या वर्षी जो महाराष्ट्र राज्यामध्ये संपूर्ण जयंत्या साजऱ्या केल्या त्याचं मूल्यमापन झालं. त्या मूल्यमापनमध्ये अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुका हा प्रथम क्रमांक दिला गेला. आणि मला ह्याही वर्षी अशी अपेक्षा आहे का महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी जयंती साजरी झालेलीच आहे. कारण महिलांनी एवढं उन्हातान्हात लेझिम आणि टाळ पथक एवढं तिथनं छत्रपती शिवाजी महाराज असेल, गुरु रविदास महाराज असतील, विठ्ठलाचे असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, हे यांचे 4-5 गीतांवर टाळ आणि लेझिम पथक तयार केलं. त्यांचे खरंच मी जाहीर जाहीर आभार मानतो आणि त्या महिलांना धन्यवाद देतो की तुम्ही असं तुम्हाला एक उत्तेजनार्थ म्हणून आम्ही तुम्हाला उत्साहित करून पुढच्या वर्षी सुद्धा तुम्ही यापेक्षाही चांगले कुठलं तरी एक निवड करून करावे अशी मी विनंती करतो. आणि गुरु रविदास महाराज यांच्या 648 जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा व महाराजांना त्रिवार वंदन करतो. पालखीची मिरवणूक छत्रपती शिवाजी महाराज येथून ते आपले रविदास भवन म्हणजे समाज मंदिर येथे पालखीचे आगमन झाले. पालखीचे आगमन झाल्यानंतर उकिरडे महाराज यांचे गुरु रविदास महाराज यांच्या जीवनावर आधारित माहिती देण्यात आली व त्यानंतर समाजातील प्रवीण राजेंद्र इल्ले हा जो नॅशनल स्किल ट्रेनिंग इन्स्टिट्यूटमध्ये हावडा कलकत्तामध्ये भारतामध्ये म्हणजे आपल्याला गर्वाने सांगू वाटते का आपल्या समाजातील हा इल्ले भारतामध्ये द्वितीय क्रमांकाने आला आणि महाराष्ट्रामध्ये प्रथम क्रमांकाने आला, त्याचा सन्मान, तसेच हे आपले टाळ आणि लेझिम पथक आहे यांचाही सन्मान आणि इतर पदाधिकारी होते त्यांची निवड झाली, त्यांचाही सन्मान करण्यात आला. यावेळी ट्रॉफी आणि शाल व श्रीफळ देऊन शने. त्यानंतर ह्या वर्षीचा महाप्रसादाचा जो कार्यक्रम असतो तो महाप्रसादाचा कार्यक्रम श्रीमती कल्पना सुनील राजभोज यांचा होता. आणि आपण सालाबादप्रमाणे पुढच्या वर्षाचा जो महाप्रसादाचा कार्यक्रम असेल तर त्यासाठी नावं घेत असतो, तर त्या नावासाठी नऊ नावे आले होते. 9 नावामध्ये एक चिठ्ठी काढत असतो, तर ती चिठ्ठी भाऊसाहेब बारकू कानडे यांची निघाली. तो पुढील प्रसादाचा महाप्रसादाचा कार्यक्रम भाऊसाहेब बारकू कानडे हे करणार आहेत. अशी आमची दर सालाबादप्रमाणे जयंतीची वैशिष्ट्ये आहेत.
संत शिरोमणी गुरु रविदास महाराज आद्य क्रांतिकारक आहेत, समाज सुधारक आहेत. त्यांनी खऱ्या अर्थानं 14व्या शतकामध्ये ही समतेची जी काही पाया त्यांनी रचला आणि ते आजही देशभर नाही नव्हे तर जगभर त्यांची जयंती साजरी होत असते आणि ती जयंती आज या ठिकाणी कोपरगाव शहरामध्ये साजरी केलेली आहे. या संत शिरोमणी गुरु रविदास महाराज जयंतीच्या निमित्तानं मी सर्व समाज बांधव आणि तालुक्यातील सर्व जनतेला या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय रविदास.
या प्रसंगी Maruti Sarwar sir, Ramesh Gayatre, doctor Satpute, Madhavrao Pote, major Kailas Satpute, Sanjay Sarwar, Balasaheb Sontakke, Babanrao Pote, Annasaheb Barse, Jaganrao Waghchaure, Dattatray Gayatre, मच्छिंद्र आहेर, सोमनाथ कुराडे, गुलाब धाकतोडे, नितीन कानडे, रंगनाथ कानडे, दीपक कांबळे, राजेंद्र दळवी, भाऊसाहेब धाकतोडे, राजेंद्र पोटे, विशाल पोटे, पवार सर, भीमा भागवत, पोपटराव शिंदे, संजय कानडे, आदित्य कानडे, नवनाथ कानडे, सोमनाथ लोहकरे, वसंत भागवत, मनोज कानडे, चंद्रकांत कानडे, कचरू लोहकरे, स्वप्नील कडू, बाबुराव सातपुते, संजय सातपुते, देवीदास कानडे, वैभव कानडे, अक्षय कानडे, टोनपे वाघ आदींसह समाज बांधव व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.